दर्यापूर येथून बाजार करून रामगाव मार्गे कोळंबी येथे तीन चाकी ऑटो हा पंधरा प्रवासी घेऊन जात असताना रामगाव येथील चंद्रभागा नदीपात्राजवळ सदर ऑटो चालकाचे नियंत्रण सुटले व नदीपात्रामध्ये ऑटो कोसळला. यात पंधरा प्रवासी हे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदर जखमींना तातडीने दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालय व खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. मात्र यात एका वृद्ध प्रवाशाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या अपघातात कोळंबी येथील रहिवासी सुखदेव इंगळे वय वर्ष सत्तर यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मुख्य रस्त्यावर असलेल्या नदीपात्रावरील पुलाला संरक्षण भिंत नसल्यामुळे हा भीषण अपघात झाल्याचा आरोप आता ग्रामस्थांनी केला आहे. सदर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून आता या घटनेचा पुढील तपास खल्लार पोलीस करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.